श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, ज्या वेळेला दितीने कश्यपांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची मनोभावे सेवा केली, कश्यप महामुनी प्रसन्न झाले. तुला काय इच्छा असेल तो वर माग असं म्हणाले. त्यावेळेला दिती काय म्हणाली? वरदो यदि मे ब्रह्मन पुत्रमिंद्रहणं वृणे अमृत्युमृतपुत्राहं येन मे घातितौ सुतौ. मला दोन पुत्र मारून निपुत्रिक ज्या इंद्राने केलंय त्या इंद्राला मारील असा एक अमर पुत्र मला द्या. हे ऐकल्यावरती खरं म्हणजे कश्यपांना फार वाईट वाटलं, पण ते बघतायत आता आपणच तिला वर दिलाय. महामुनी मनामध्ये विचार करतायत की आपण दिलेलं वचन तर खोटं होणार नाही, आपण दिलेला शब्द तर खोटा होणार नाही आणि इंद्रालाही आपण वाचवलं पाहिजे. मग आता काहीतरी युक्ती केली पाहिजे असा मनामध्ये विचार करत होते. त्यावेळेला राजा भगवान कश्यपांनी विचार करून स्वतःची मनोमन निर्भत्सना केली आणि नंतर थोडंसं रागवून ते दितीला म्हणाले, हे दिती, पुत्रस्ते भविता भद्रे इंद्रहा देवबांधवः संवत्सरं व्रतमिदं यद्यंजो धारयिष्यसि. हे कल्याणी, मी सांगितलेल्या व्रताचं जर तू एक वर्षपर्यंत विधिपूर्वक पालन करशील तर इंद्राला मारणारा पुत्र तुला होईल, पण जर नियम मोडला तर तो पुत्र देवांचा मित्र होईल. दिती म्हणाली, ठीक आहे. धारयिष्ये व्रतम ब्रह्मन ब्रूहि कार्याणि यानि मे. मी त्या व्रताचं पालन करीन, आपण सांगा मी काय केलं पाहिजे.
कोणते कामे करू नको, कोणते कामं करू म्हणजे व्रताचा भंग होणार नाही. त्यावेळेला कश्यप महाराज म्हणाले, या व्रतामध्ये कोणत्याही प्राण्याची हिंसा करू नको, कुणाला शाप देऊ नको, खोटं बोलू नको, नख किंवा केस कापू नको आणि कोणत्याही अशुभ वस्तूला स्पर्श करू नको, पाण्यात प्रवेश करू नको, रागावू नको, दुर्जनांशी बोलू नको, न धुतलेले वस्त्र नेसू नको, दुसऱ्याने घातलेली माळ कधीही घालू नको, उष्ट खाऊ नको, भद्रकालीचा प्रसाद किंवा मांसयुक्त अन्न खाऊ नको, क्षुद्राने आणलेलं आणि रजस्वलेने पाहिलेलं अन्न खाऊ नको, तसंच ओंजळीने पाणी पिऊ नको, काही खाल्लं असता तोंड न धुता राहू नको, संध्याकाळी केस मोकळे सोडू नको, वेणीफणी न करता बडबड करत आणि अंगावर वस्त्र न घेता घराच्या बाहेर पडू नको. पाय धुतल्याखेरीज अपवित्र अवस्थेमध्ये ओले त्या पावलांनी उत्तर किंवा पश्चिमेकडे डोके करून दुसऱ्यांबरोबर नग्न अवस्थेत तसंच दोन्ही संध्याकाळी झोपू नको. नेहमी पवित्र राहा, धुतलेले वस्त्र नेस, सौभाग्य अलंकारांनी मंडित राहा. सकाळी न्याहारी करण्यापूर्वीच गाय, ब्राह्मण, लक्ष्मी, भगवान नारायणांची पूजा कर. वेण्या, चंदनादी सुगंध द्रव्य, नैवेद्य आणि अलंकार देवसुवासिनींची पूजा कर. तसंच पतीची पूजा करून त्याच्या सेवेत मग्न राहा. त्याचबरोबर त्यांचेच तेज आपल्या गर्भात आहे हे लक्षात ठेव. सांवत्सरं पुंसवनं व्रतमे तदविलोप्यतम. या व्रताचं नाव तुला सांगू का? पुंसवन असं आहे. कोणतीही उणीव न ठेवता जर तू या व्रताचे एक वर्षभर पालन करशील तर तुला इंद्राचा नाश करणारा पुत्र होईल. राजा, थोर दितीने ठीक आहे असं म्हणून उदरात कश्यपांचे वीर्य आणि त्यांनी सांगितलेले व्रत उत्तम रीतीने धारण केले. इंद्राने आपली मावशी दिती हिचे मनोगत जाणून अतिशय शहाणपणाने गुप्तपणे दितीच्या आश्रमात येऊन तो तिची सेवा करू लागला. तो दररोज नित्यं वनात सुमनसः फलमूलासमित कुशान, दररोज वनामध्ये जायचं, फुलं, फळं, कंदमुळं, समिधा दर्भ, पानं, अंकुर, माती आणि पाणी आणून तो देत होता. राजा, जसा शिकारी हरणीला मारण्याआधी हरिणासारखा वेश करून त्याच्याजवळ जातो, त्याप्रमाणे इंद्रसुद्धा कपट वेश धारण करून व्रतस्थ दितीच्या व्रत पालनातील त्रुटी शोधण्यासाठी तिची सेवा करू लागला. हे राजा, नेहमी लक्षात ठेवूनही त्याला तिच्या व्रतपालनामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी आढळली नाही. तेव्हा आपलं कल्याण कसं होईल याविषयी इंद्राला फार काळजी वाटू लागली. मनामध्ये एकदा सा तू संध्याया मुच्छिष्टा व्रतकर्षिता, व्रताच्या पालनाने कृश झालेली दिती एक दिवशी संध्याकाळी उष्ट्या तोंडाने तोंड आणि हातपाय न धुताच झोपी गेली. योगेश्वर इंद्राने ही संधी साधून योगमायेने झोपी गेलेल्या दितीच्या उदरात प्रवेश केला. त्यांनी तिथे जाऊन सोन्याप्रमाणे चमकणाऱ्या गर्भाचे वज्राने 7 तुकडे केले. जेव्हा तो गर्भ रडू लागला तेव्हा तू रडू नकोस, रडू नकोस असं म्हणून त्यातले प्रत्येक तुकड्याचे आणखीन 7 तुकडे या इंद्राने केले. राजा, जेव्हा इंद्र त्याचे तुकडे तुकडे करू लागला तेव्हा ते सर्वजण हात जोडून इंद्राला म्हणत होते, इंद्रा, आम्हाला का मारतोय? आम्ही तर तुझे भाऊ मरुद्गण आहोत. तेव्हा इंद्र आपल्या अनन्य भक्त पार्षद मरुद्गणांना म्हणाला, ठीक आहे, तुम्ही माझे भाऊ आहात, आता घाबरू नका. राजा, श्रीहरींच्या कृपेने अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्राने तुझे काहीच अनिष्ट झाले नाही. त्याप्रमाणे वज्राने तुकडे तुकडे होऊन सुद्धा दितीचा गर्भ मेला नाही. कारण जो मनुष्य केवळ एक वेळा आदिपुरुष भगवान नारायणांची आराधना करतो तो त्यांच्या समान होऊन जातो. दितीने तर एका वर्षाला थोडेच दिवस कमी इतके दिवस भगवंताची आराधना केली. आता ते 49 मरुद्गण इंद्रासह 50 देव झाले. इंद्राने सुद्धा मातेमुळे त्यांना आलेल्या दैत्यत्वाचा दोष दूर करून त्यांना सोमपान करणारे देव बनवले. दितीने उठून पाहिले की तिची अग्निप्रमाणे तेजस्वी 49 बालके इंद्रांच्या बरोबर आहेत. सुंदर स्वभावाची दिती हे पाहून संतुष्ट झाली. नंतर इंद्राला संबोधून ती म्हणाली, बाळा, तुम्ही आदितीच्या पुत्रांना भयभीत करणारा पुत्र उत्पन्न व्हावा या इच्छेने मी या कठीण व्रताचे पालन करीत होते. मी फक्त एकाच पुत्रासाठी संकल्प केला होता, पण 49 पुत्र कसे काय? बाळा इंद्रा, तुला जर याचे रहस्य माहिती असेल तर खरं काय ते मला सांग, खोटं बोलू नको. त्यावेळेला इंद्र म्हणाला, राजा, माते, तुझे मनोगत ओळखून मी तुझ्याजवळ आलो होतो. त्यावेळेला माझ्या स्वार्थी मनात जराही धर्मभावना राहिली नव्हती.
म्हणून तुझ्या व्रतपालनात त्रुटी होताच मी त्या गर्भाचे तुकडे केले. अगोदर मी त्याचे 7 तुकडे केले तेव्हा ते 7 बालक झाले. नंतर मी पुन्हा त्याचे एकेकाचे 7-7 तुकडे केले, तरीसुद्धा ते मेले नाही. ही अत्यंत आश्चर्याची घटना पाहून माझ्या लक्षात आलं की परमपुरुष भगवंताच्या उपासनेमुळे प्राप्त झालेली ही स्वाभाविक सिद्धी आहे. बघा लोक हो, भगवंताच्या नामामध्ये किती अलौकिक ताकद आहे. भगवंताच्या सेवेमध्ये, भगवंता प्रीत्यर्थ केलेल्या एकेका व्रतामध्ये सुद्धा एवढीच ताकद आहे. इंद्र म्हणतोय, आई, जे लोक आराधनम भगवत इहमाना निराशिषः, जे लोक निष्काम भावनेने भगवंताची आराधना करतात आणि जे मोक्षाची सुद्धा इच्छा ठेवत नाही ना, तेच आपला स्वार्थ साधण्यात प्रवीण होतात. भगवान जगदीश्वर आपला आत्मा असून स्वतःचे सुद्धा दान करणार आहेत. अशा स्थितीत त्यांची आराधना करून विषयभोगांचे वरदान कोण मागेल? कारण विषयभोग तर नरकातही मिळू शकतात. हे आई, पूज्य अशा तुझ्या बाबतीत मूर्ख असलेल्या मी दुष्टपणाने हे काम केलं, तू माझ्या अपराधाची क्षमा कर. तुझा गर्भ मेल्यानंतरही पुन्हा जिवंत झाला, ही भाग्याची गोष्ट आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, इंद्राचा हा शुद्ध भाव पाहून दिती संतुष्ट झाली. इंद्राने तिची अनुज्ञा घेऊन मरुद्गणांसह तिला नमस्कार केला आणि तो स्वर्गलोकाला गेला. हे मरुद्गणांचं जन्माख्यान अतिशय मंगलकारक आहे. राजा, याविषयी तू मला जो प्रश्न विचारला होता त्याचं सविस्तर उत्तर मी तुला दिलं. आणखीन तुला काय ऐकायचं आहे? त्यावेळेला राजा म्हणतोय, महाराज, व्रतम पुंसवनम ब्रह्मन भवता यदुदीरितम तस्य वेदुतुमिच्छामि येन विष्णु प्रसीदति. महाराज, माझी इच्छा आहे आपण ज्या पुंसवन व्रताचे वर्णन केले आणि म्हणालात की त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात, तर आता मी त्याचा विधी ऐकू इच्छितो, मला त्याचा विधी सांगा. त्यावेळेला श्रोतेहो, शुकाचार्यांनी राजाला उत्तम असा पुंसवन व्रताचा विधी सांगितला. तो पुंसवन व्रताचा विधी काय सांगितला, कसा सांगितला, उद्याच्या भागामध्ये आपण श्रवण करू. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, या श्रीमद भागवत ग्रंथाने हजारो वर्षांमध्ये काही गणित लोकांना भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग, उपासना मार्ग, व्रतस्थ मार्ग, अनेक प्रकारचे नियम, व्रत, अनेक प्रकारच्या मंत्र, अनेक प्रकारचे ज्ञानाच्या कथा अतिशय मार्गदर्शनपर जीवनामध्ये आजपर्यंत दिल्या आणि पुढेही देत राहणार आहे. म्हणून तर तुकाराम महाराजांची इच्छा आहे की गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. जे भागवत ऐकतात, गीता ऐकतात, यांचा पाठ करतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. भाग्यवान आहोत श्रीमद भागवत कथेच्या निमित्ताने हा दिव्य इतिहास तुम्हाला मला ऐकायची आज सुवर्ण संधी मिळते, कथन करण्याची सुवर्ण संधी मिळते. तर हे पुंसवन विधिव्रत कशा प्रकारे सांगितलं गेलं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.